बघा मित्रांनो, दोन बोय मासे लागले एकत्र. शिंगाड्यासोबत खेळत आहेत. अरे अरे अरे. बघा मित्रांनो, हा बोय मासा आहे. मित्रांनो, तुम्हाला फिशिंगचा एखादा नवीन प्रकार दाखवतो. हे बघा, हे दादाने मासे पकडले. दादा, तुमचं नाव काय? दादा, हे छोटासा ब्रिज आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं जिजाई स्टुडिओत स्वागत. आज आपल्या पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं माहिती आहे, तुम्हाला माझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत असेल की आज असं काय झालं आहे. ह्याचं कारण म्हणजे असं की काल शुक्रवार होता आणि काल आपण नाईट क्रॅबिंग केलेली आहे. ती केलेली आहे आपण निलेश रामाणेंसोबत, बरोबर. त्यांचा ब्लॉग पडेलच एका दोन दिवसामध्ये. तर ती नाईटची क्रॅबिंग करून आम्ही 11:30ला वाइंडअप केलं. त्यानंतर घरी पोचता पोचता ऑलमोस्ट 1:30 वाजला आणि आज सकाळी 7:30 वाजता रिटर्न आलो आहे. त्याच्यामुळे झोप काय पूर्ण झालेली नाही आहे, तसं असो. तर आज आपण करतो आहे पाग फिशिंग. मागच्या वेळी पाऊस होता, त्याच्यामुळे पाग मारताना काय जास्त व्हिडिओ काढता आला नाही. तर आज आपण पाग कसे मारणार आणि मासे कसे मिळतात तर ते आपण बघणार आहोत. आणि समोर आज आपल्यासोबत आहेत कृपेश राऊत आणि विनीत, कृपेश राऊत आणि विनीत. तर विनीत दादा इथे काय लावतायत ते बघा मित्रांनो, ते आमचे जुने पार्टनर आहेत. हे बघा, हुक फिशिंग करून चाललेत ते बघा. आणि आता खाडीला भरती पण येते बघा. कृपेश त्यांना हाक मारतो, ओ पार्टनर. बघा पार्टनर आता येतो इकडे हळूहळू. आणि खाडीला उफान येते, भरती 2.5ची आहे. हुक फिशिंग ना. हे बघा मित्रांनो, यांनी आज हुक फिशिंग केलेली आहे. दादा, तुमचं नाव काय? बघा, हे मनोज दादा आहेत आणि हे आपल्या कृपेश काय यार आहेत, यार. <laughs> मनोज दादा आज अरुण दादांचा पाग, हा अरुण दादाचा पाग आहे. आणि बघा इथे अरुण दादांना मिळालेला आहे मोठा मासा, जबरदस्त. आणा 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 आणा, वाव. आणि मिळाले सुतेरी. वा, आता बाहेर घ्या, बाहेर घ्या त्याला, बाहेर घ्या.
तुफान, अरुण दादानी तुफान बसवलाय तो बघा. हा तेच करतोय त्याचा दादा, तुफान काढला बघा त्याने. बाबा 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 बाबा, अरे देवा देवा, शिंगाडा बघा, शिंगाडा बघा, ह्यो बघा मित्रांनो शिंगाडा. सावकाश हा दादा, अरे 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 थांब, सावकाश सावकाश. शिंगाड्यासोबत खेळत आहेत. अरे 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 थांब, मंगूर आहे ना मोठा, पण तो खाऱ्या पाण्याचा मंगूर आहे. आणि ते गोड्या पाण्याचे मंगूर असतात ते काळपट असतात है ना, ते घाणीतले असतात मंगूर. पण तो खाऱ्या पाण्यातला आहे. ते काळे असतात ना ते चिखलातलं नाही, खाऱ्या पाण्यातला आहे. हा तो पण मंगूरच असतो. मित्रांनो तुम्हाला फिशिंगचा एखादा नवीन प्रकार दाखवतो. तर त्या फिशिंगमध्ये कसं असतं माहिती आहे का, बघा हे असं जाळं असतं आणि एका साईडला एक माणूस पकडून उभा असतो आणि दुसऱ्या साईडला एक माणूस पकडून उभा असतो. आणि जाळं पूर्ण असं पाण्यात डुबलं पाहिजे. हां, तर ह्याच्यामध्ये मासा जेव्हा लागतो ना तेव्हा तो जाळाला म्हणजे जाळून पळायचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेस माहिती पडतं की बाबा तो पळाला आहे किंवा तो लागला आहे, आणि त्यावेळेस ते जाळं उचलतात. तिकडे वेडी लावली आहे, त्या वेडीला बघा मासे कसे येतात ते बघा. तिथले ही पारंपरिक पद्धत आहे दोन माणसांची. ते बघा पुन्हा वेडी उचलली आहे आणि यावेळेस ती साईज बघा मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे बघा, तुफान जबरदस्त. हे बघा मित्रांनो, हे साईज बघा काय ते. हे बघा, हे दादाने मासे पकडले. दादा तुमचं नाव काय?
अमृत.
दादा हे अमृत दादा आहे आणि ह्यांनी बघा काय मासे पकडलेत ते बघा. बघा मित्रांनो, हे अमृत दादा आहे. दादा तुम्ही काय पागाने मारले सगळे मासे? हे बघा, हा बघा, एकाच पागाला.
पागाने, एकाच पागाला, एकाच पागाला.
हे बघा त्यांनी एकदाच पाग टाकला आणि त्यांनी बघा एवढे मासे मारले. म्हणजे बोलतात ना की इतर व्हिडिओ येतात यूट्यूबला की बाबा एका पागामध्ये माशांचा पाऊस, तसा पडलेला आहे माशांचा पाऊस. हे अमृतदादा आहे आपले, ठीक आहे, त्यांनी एकाच पागामध्ये मारलेले आहेत. काका आहेत तुमचे, आणि हे रुपेशचे काका आहेत ते, ठीक आहे, त्यांनी एकाच पागात एवढं मारलेलं आहे. आणि आता तुम्ही घरी जाणार? चला छान. तर मित्रांनो, हे आपले कृपेशचे पप्पा आहे, काका आहेत. आणि ना तुझं नाव?
हरेश्वर पाटील.
हर्षूर पाटील. हे हर्षूर पाटील दादा आहेत, ते तुमचे काका आहेत. तर आणि बघा गाडी आली मागून, आणि हा छोटासा ब्रिज आहे, मरता मरता वाचलो मित्रांनो. बघा हा छोटासा ब्रिज आहे, ब्रिज आहे बघा. या ब्रिजवरून ती बघा ती गाडी आली, इथं बघा ट्रॅफिक जाम झालेला आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो किती आले बघा, 1 2. हे बघा मित्रांनो किती आले बघा. ह्याला म्हणतात पाऊस माशांचा. एकाच होतात, एक नाही सहा आहेत. ते बघा जबरदस्त. हा मासेमारीचा एक वेगळा प्रकार आहे. दादा ह्या प्रकाराला काय म्हणतात? हो रुपेश, काय वेडी? वेडी म्हणतात त्या प्रकाराला. म्हणजे एक तिकडे उभा असतो, एक तिकडे उभा असतो आणि मध्ये जाळं असतं. आणि मासे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला वाहले की त्या जाळ्यात अडकतात आणि मग ते पुढे त्यांना मार्ग मिळत नाही ना, मग ते टोचत राहतात पुढे त्यांना, आणि मग त्यांना माहिती पडतं की बाबा हा मासे लागलेत करून, असं आहे. ठीक आहे, ह्या प्रकाराला वेडी म्हणतात. तुमच्याकडे ह्या प्रकाराला काय म्हणतात तर प्लीज कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण काय पकडलेलं आहे, उड्या मारतात ते बघा, बेबी प्रॉन्स, बेबी प्रॉन्स. हे बघा दे बेबी प्रॉन्स. बघा अरुणदादांनी पाग मारलेला, त्यात काहीतरी आलंय. थांबा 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 थांबा, आयलो आयलो. या बघा, हा बघा बोय.
चला, भरतीची सुरुवात झालेली आहे आणि आता मासे लागायला लागलेले आहेत. बघा इथे मित्रांनो हुक फिशिंग पण करतायत आणि हुक फिशिंगला मासा लागलाय. कुठला मासा लागलाय? हे बघा शिंगाडा. हे बघा मित्रांनो, शिंगाडा लागलाय. दादाने शिंगाडा पकडलाय. गाबोळीवाला आहे काय असं वाटतं ना, है ना? ठीक आहे, दिसला का मित्रांनो? हा बघा, हा बघा, हा बघा, दिसत पण नाही त्याच्या लाईटला. तर बघा आता अरुण दादाला अजून एक मासा लागलाय. नेमका पाग मारताना काढायला मिळत नाही, कुणाचे फोन येतात, काय होतं काय, त्यामुळे काढायला मिळत नाही आहे. तो बघा दिसला का? हां, साईज बघा जबरदस्त. आलाय चिंबोर, आलाय पागाला चिंबोर आलाय मित्रांनो. बघा, यो बघा चिंबोरा, यो बघा चिंबोरा पागाला आलाय.
बकऱ्या काय होता, बकऱ्या काय गेलता?
यो बघा, दिसला मित्रांनो पागाला चिंबोरा, असा मीडियम साईजचा मस्त असा. बघा मित्रांनो, दोन बोय मासे लागले एकत्र. हे बघा, हे बघा बांगडा बोय बोय बोय, दोन बोय मासे लागले एकाच पाकाला. साईज पण अशी मस्त भन्नाट अशी जबरदस्त. भरा भरा पिशवीत भरा आधी. बघा बघा, ती पिशवी भरतायत. दोन बोय मासे. दोन्ही टाकले ना? इथे कृपेशला चिंबोरा लागलाय, तो त्याची नांगी लॉक करतोय आणि तो ॲक्च्युली गुरपलाय पागामध्ये. आता थोड्या वेळापूर्वी काहीतरी काढलं होतं यांनी, अरुणदादानी. आता बघू काय काढतायत ते. अरुणदादा, काय लागलाय?